सोन्याचा आग्रह करते. कसं सोन्याचा रंग पिवळा, बेंटेक्सचा रंग पिवळा, पण सोन्याला सोनं म्हणा आणि बेंटेक्सला महानुभाव पंथाचं वैशिष्ट्य आहे. गुरुला कधी देव म्हणत,
मंदिरामध्ये अजून वेळ आहे, अर्धा एक तास.
देवाच्या बरोबरीचं सुद्धा म्हणत असं म्हणता येत नाही.
अर्धा तास आहे, अर्धा
प्रपंचामध्ये बाया म्हणतात हा माझ्या भावासारखा दिसतो, माझ्या काकासारखा दिसतो, माझ्या चुलतासारखा दिसतो, माझ्या मामासारखा दिसतो, पण ते असं म्हणते का माझ्या नवऱ्यासारखा दिसतो? असं म्हणत नाही. तिथं म्हणलं तर गडबड होईल. आणि भक्ती रव्या अव्यभिचारी, अव्यभिचारी भक्ती करण्याचा सिद्धांत महानुभाव पंथाने शिकवलेला आहे. आज सर्वांचं अभिनंदन. या ठिकाणी मंदिराच्या हा इतिहास अतिशय बोलताय. महानुभाव पंथाच्या तेरा आचार्य परंपरेच्या गादीचे महंत आचार्य भास्कर सालकर बाबा या येवल्याचे होते. त्यानंतर उदरवरी बाबा ते आपल्या इथल्या येवल्याचेच होते, ते कोष्टी समाजाचे होते. बाबांचं त्या काळामध्ये सातवीचं शिक्षण झालं होतं आणि सातवीच्या शिक्षणावर त्यावेळी शिक्षकाची नोकरी लागत होती. बाबांना आदर्श दाढी होती, पण त्यावेळी परमार्गाचा सहवास त्यांना घडला आणि ते सोडून दिलं. तसे उदरवरी बाबा त्या ठिकाणी आमचे गुरुजी सुद्धा इथं माग चालवायचे, माग त्यानंतर उदरवरी बाबा सुद्धा माग चालवायचे. पण आमच्या गुरुजीने त्याला सांगितलं तर बाबा काय करतो माग चालून, तुला मागे पुढे काही आई वडील गेले होते, तू मार्गात जा, दीक्षा घे. आणि मग त्या उदरवरी बाबा श्रीधर बाबा त्यांचं नाव होतं. आणि त्यामुळे बाबांच्यामुळे कोंडाजी सावकार, त्यानंतर खटावकर परिवार, दत्तोपंत दत्तोबा खटावकर, अशी या ठिकाणची पंचवीस साधू झाली. पंचवीस साधू त्या काळामध्ये. आणि वैशिष्ट्य म्हणजे या संपूर्ण गल्लीचं नाव काय आहे रेकॉर्डला? महानुभाव गल्ली. महाराष्ट्रात नव्हे तर जगात एकमेव अशा प्रकारचं गाव आहे ज्या गल्लीचं नाव महानुभाव गल्ली आहे. महानुभाव गल्ली असण्याचं कारण काय? या काळामध्ये कोष्टी आणि साळी या समाजाचे साडेतीनशे उपदेश होती, परंतु दुर्भिक्ष निर्माण झालं, पाण्याचं दुष्काळी स्थिती निर्माण झाली, गावाचं विखंडन झालं. इथं घटे परिवार असो की या ठिकाणी आसलकर परिवार असो, या अनेक परिवार आम्ही पहिले यायचो. इथं आमचे क्षेत्रीय पहिलवान होते, त्यांचं आमचं फार मित्रत्व जमलं होतं, ते अतिशय आम्हाला सहकार्य करायचे. आणि मग अशा प्रकारचं सर्व एवढे गाव हे धार्मिक क्षेत्रात अतिशय महत्वाचं आहे. ज्यावेळी इथं मंदिराचा जीर्णोद्धार व्हायचा, सर्व उपदेशी मंडळी आसलकर भाऊ म्हणाले बाबा जीर्णोद्धार झाला पाहिजे, आणि हळूहळू सुरू झाला. अनेक अडचणी येत असतात काम करताना, चांगलं काम करताना.
अडचणी येतात, पण त्या अडचणीवर मात करून पुढे जा जावं मग यशस्वी होतो माणूस. आणि म्हणून करता पूर्व दिवे ज्याचे त्यांना भावी रम्य काळ. मंदिराचे जीर्णोद्धार प्रत्येक माणूस करू शकत नाही. सार्वजनिक ठिकाणी एक माणूस बाथरूम सुद्धा बांधू शकत नाही. पण आपल्या प्रपंचाचा गाडा व्यवस्थित चालत असताना ही सगळी तरुण मंडळी कामाला भिडली. या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये यमाजी घटे म्हणून ते या ठिकाणी व्यवस्था बघायचे. त्यांनी बत्तीस वर्ष व्यवस्था बघितली. अतिशय सात्विक आणि गरीब माणसं होतं. त्यावेळी परिस्थिती फार नाजूक होती. काय फार थोड्या थोड्या या व्यवसायातनं काम करायचे, पण आलेल्या साधूंबद्दल आदर असायचा. यमाजी घटेनंतर ते थकले. ते मला आग्रह करायचे, बाबा इथं कोणाला तरी ठेवा. मग आम्ही भास्कर दादा बिडकर, आता जे महंत आहेत भोकरीचे बाबा, काय नाव त्यांचं, महंत झाले ना भास्कर दादा बिडकर हे या ठिकाणी चौदा वर्ष राहिले, महाराज बाबा. आणि ते चौदा वर्ष त्यांनी या मंदिराची व्यवस्था पाहिली. पण त्यांना आई होत्या, त्यांना जळगाव जिल्ह्यामध्ये तिकडं आमंत्रण झालं. त्यांचं बालपण जळगाव जिल्ह्यात गेलं होतं आणि त्यामुळे मग आणखी त्यांनी मला निरोप दिला, ते आम्हाला भेटायला आले, बाबा इथं कोण नाही. आणि मग आपल्या एक चक्रपाणी साधा भोळा माणूस या ठिकाणचा एक पुजारी समाजाचे भोजने परिवारातले चक्रपाणी होते. म्हणलं मग झाड लावत तर करेल, काय करेल, भाग्याने ते घडेल. आणि त्यांनी त्या ठिकाणी अकरा वर्ष सेवा केली. मग आणखी प्रॉब्लेम निर्माण झाला. म्हणजे म्हणजे बाबा कोणी हा म्हणलं बाबा माणसं राहायला तयार नसतात. आजकाल काय प्रत्येक तीन तास चालली. ते आमचे शिवलीकर सर, प्राध्यापक शिवलीकर सर, अहो ते सुद्धा अति सेवाभावी आहे. शिंगव्याच्या मंदिराचे मुख्य पुजारी आहेत ते. आणि त्या सेवे सेवा करण्यासाठी आलेल्या दुखितांना मार्गदर्शन करण्यासाठी नोकरी आणि ते दोघं काम होत नाही, म्हणून एक लाख रुपये पगाराची नोकरी त्यांनी सोडली आणि सेवेसाठी त्या ठिकाणी समर्पित झाले. असं समर्पित झालेलं व्यक्तिमत्व शिवलीकर सर आहे. आता त्यांच्या मोठ्या भगिनी त्यांनी धुळे आश्रमात दीक्षा घेतलेली आहे. मोठा कार्यक्रम झाला आणि म्हणून तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो, कारण उद्या आणखी मी तुमच्याशी बोलेल थोडा वेळ, कारण बरेच बाहेरचे महंत येणार आहे. आणि आता भाऊने आपल्याला जो कार्यक्रम सांगितला, हॉलमध्ये कार्यक्रम पुढचे होणार आहेत. कीर्तनाचा कार्यक्रम आहे, कीर्तनाचा लाभ घ्यायचा, भोजन प्रसादाचा लाभ घ्यायचा आणि माऊली लॉनमध्ये विश्रांतीचाही लाभ घ्यायचा. ज्यांचं गाव आहे, घर आहे ते घरात जातील, पण बाकी आलेल्या बाहेर आलेल्या मंडळी त्याचा लाभ घ्यावा. दंडवत प्रणाम, धन्यवाद. धन्यवाद बाबा.